नाही, जेवण ॲक्च्युली खूपच म्हणजे खूपच छान आहे, त्यात काही डाऊटच नाही आहे. खूप म्हणजे खूपच छान.
तर मंडळी, Ghatkopar मध्ये Malvani आणि Kolhapuri जेवण कुठे मिळतंय तुम्हाला माहित नाही आहे का? तेही एकाच छताच्या खाली जर तुम्हाला मिळत असेल तर ते कुठे मिळतंय? तर ते मिळतंय लाल बहादूर शास्त्री मार्ग, Ghatkopar येथे. तर चला मंडळी, व्हिडिओची सुरुवात करूया. मी प्रेरणा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता मी आहे Ghatkopar मध्ये लाल बहादूर शास्त्री मार्गावर आणि तिथेच तुम्हाला बघायला मिळेल Kolhapur ते मालवण रेस्टॉरंट नाव आहे बरं का. आपल्याला कुठे जायचं नाही बसने, हे रेस्टॉरंटचं नाव आहे आणि त्यानुसारच इथे तुम्हाला A1 क्वालिटीचं जेवण सुद्धा मिळणार आहे. तर चला मंडळी, जास्त टाइम वेस्ट न करता आतमध्ये जाऊया, बघूया अँबियन्स कसा आहे, कुठले कुठले स्टार्टर्स आहेत, मेन कोर्स आहे, स्वीट डिशेस आहेत. तर चला या सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला या. तर चला आता मंडळी अँबियन्स बघूया या. तर मंडळी, रेस्टॉरंटमध्ये एंटर केल्याच्या नंतर खूप क्लासिक आणि छान वाईब्स येतात आणि डेकॉर तर एकच नंबर आहे आणि 40 माणसाची कॅपॅसिटी आहे रेस्टॉरंटची आणि फुल ऑन AC section आहे हा. तर चला आता टाइम वेस्ट न करता किचनमध्ये जाऊया, बघूया किचनमध्ये कोणत्या कोणत्या डिश प्रिपेअर होत आहेत.
तर मंडळी, Kolhapur te malvan ह्या रेस्टॉरंटचे छान आता डिशेसची सुरुवात झालेली आहे आणि मेन कोर्स आपला येणारच आहे, पण त्याआधी आपण स्टार्टर्समध्ये काय आहे ते बघूया. तर स्टार्टर्समध्ये आहे ते रवा फ्राय बोंबील आहेत आणि इथे आहे प्रॉन्स कोलीवाडा. तर छान असं सगळं क्रिस्पी दिसतंय. तर चला ट्राय करून बघूया की कसं ॲक्च्युअलमध्ये. तर आधी आपण ट्राय करूया रवा फ्राय बोंबील. हे छान डीप फ्राय झालेले असतात आणि खाऊन बघूया आधी कसे लागतात. छान क्रिस्पी आहे, फ्लेवरफुल आहेत. चटणी खाऊन बघूया चटणी कशी आहे. अप्रतिम. नॉर्मली घरी खातोच आपण तवा फ्राय, पण हे रवा फ्राय खूप छान आहेत आणि व्हेरी क्रिस्पी आहेत, छान एकदम क्रंची आहेत, छान खाताना मजा येते त्यामुळे. तर मंडळी, दुसरी डिश आहे स्टार्टर्समध्ये प्रॉन्स कोलीवाडा आणि प्रॉन्सची साईज तुम्ही बघू शकता कशी मस्त मोठी आहे. आणि आता टेस्ट करून बघूया की प्रॉन्स कोलीवाडा कसा आहे. विथ ग्रीन चटणी खाऊन बघूया. याचं कोटिंग खूप मस्त आहे, छान कुरकुरीत झालं आहे, त्यामुळे अप्रतिम लागतं छान. आणि जी चटणी आहे ना खूप पदार्थाची चव वाढवते आणि A1 आहे प्रॉन्स कोलीवाडा. आलात की मस्त ट्राय आहे, छान आहे. तर मंडळी, स्टार्टर सोबत ना छान असा कोकम सोडा सुद्धा आलेला आहे. आपण ट्राय करून बघूया की कसा लागतोय कोकम सोडा. नाही तर इतर रेस्टॉरंट्समध्ये आपण कोकम सरबत, सोलकडी वगैरे ट्राय करतो, पण हा कोकम सोडा ट्राय करून बघूया कसा लागतोय. काहीतरी युनिक ट्राय करायचं तर एक खूप बेस्ट आहे आणि छान आहे, रिफ्रेशिंग आहे, मस्त. तर मंडळी, छान असे अप्रतिम असे स्टार्टर्स खाल्ल्याच्या नंतर आत्ता मी एक्सायटेड आहे की आपली मेन कोर्समध्ये जी फर्स्ट Thali आहे ती कशी असेल आणि कोणती Thali आहे ती बघूया या. तर फर्स्ट आहे आपली ही Surmai Thali आणि Surmai थालीमध्ये काय काय ते बघूया. इथे आहे बांगड्याचं कालवण, इथे आहे आपलं सोलकढी, इथे आहे हिरवी चटणी, इथे आहे खोबऱ्याची सुकी चटणी, इथे आहे जवळा आणि इथे आहे छान मोठी साईज अशी फ्राय केलेली Surmai भाकरी येते आपल्या त्यासोबत आणि नंतर एक राईस प्लेट असते, कांदा लिंबू आहे. तर चला तर मंडळी, सुरुवात करूया जेवणाला आणि बघूया की कशी चव आहे, नक्की मालवणची चव कशी आहे ती बघूया. तर चला या मंडळी, सर्वात पहिला मी खाऊन बघणार आहे बांगड्याचं कालवण भाकरीसोबत. खाऊन बघूया कसं लागतंय.
ॲक्च्युअलमध्ये टिपिकली Malvani चव आहे रश्श्याला आणि खरंच आपण जसं ॲक्च्युअलमध्ये Malvani पद्धतीने जसा रस्सा बनवतो तसाच आहे, ॲक्युरेट आहे, काही उन्नीस बीस नाही आहे त्याच्यात, एकदम मस्त आहे, फ्लेवरफुल आहे आणि जो आपल्याला स्पायसीनेस लागतो ना एकदम लेवलला आहे, एकदम मस्त केलेला आहे, छान. तर मंडळी आता ट्राय करून बघूया. मस्त अशी मोठी असलेली Surmai आणि छान अशी फ्राय केली दिलं आहे बघा. आणि आता आपण टेस्ट करून बघूया की फ्राय केलेली Surmai कशी लागते. ग्रीन चटणीसोबत खाऊन बघूया. अप्रतिम Surmai मस्तपैकी फ्रेश आहे, छान लागते चवीला आणि खूप मस्त कुक केले ती, एकदम मस्त क्रंची केल्या, खाताना एकदम मस्त मजा येते. तर चला आता राईस सोबत आपण छान असं बांगड्याचं कालवण खाऊन बघूया. अप्रतिम. आणि ते सुक्या चवल्याची चटणी आहे, खाऊन बघूया की सुक्या चवल्याची चटणी कशी लागते. अप्रतिम बनवल्या, मस्त. आणि ग्रेव्हीमध्ये आपल्याला एक छान पीस पण येतो बांगड्याचा. सगळे मासे एकदम मस्त असे ताजे आहेत, खाण्यात तुम्हाला ती चव जाणवणारच आहे. Surmai पण एकदम मस्त फ्रेश आहे, छान बनवली आहे. त्यामुळे त्याचा स्वाद आहे ना तो असा एकदम मस्त असा वाढतोय. आणि बांगड्याची ग्रेव्ही एकदम ऑसम आहे, छान बनवली. डिशमध्ये ना आपल्या छान अशी सुकी चटणी दिसली, छान ओल्या खोबऱ्याची आहे ती, खाऊन बघूया की कशी आहे. छान अशी स्पायसी आहे, एकदम एकदम ऑसम आहे, छान. आणि आता मेन आहे आपली सोलकढी. सोलकढी पिऊन बघूया की सोलकढी ॲक्च्युअलमध्ये कशी आहे. अप्रतिम आहे, एकदम बेस्ट. जी टेस्ट हवी असते ना आपल्याला सोलकढीची, एकदम करेक्ट आहे आणि छान आहे, मस्तच. म्हणजे आता हे सगळं मस्त असं क्लासिक आणि ऑथेंटिक जेवण मी संपवते आणि आपले दुसरे डिश मेन कोर्समध्ये काय आहे ते सुद्धा आपण आता बघूया.
तर मंडळी, मला तर ऑथेंटिक Malvani चव तर भेटली. आता सेकंड डिश आहे कोल्हापूरची, जवळचा विषय आपला, आणि कोल्हापूरची ती ऑथेंटिक टेस्ट आपल्याला इथे मिळते की त्या आज आपण बघणार आहोत. तर या डिशमध्ये काय काय ते बघूया आणि कोणती Thali आज आलेली आहे ते सुद्धा बघूया. तर आज आहे खरडा चिकन Thali. मध्ये आपल्याला येतं खरडं चिकन, इथे येतो पांढरा रस्सा, इथे येतो अळणी रस्सा, इथे आहे आपला तांबडा रस्सा, इथे आहे एक करी आणि इथे आहे सोलकढी, एक भाकरी येते, छान राईस आहे आणि कांदा लिंबू आहे. तर चला तर मंडळी, सुरुवात करूया खरडं चिकन पासून की खरडं चिकन कसं आहे. भाकरी पण छान सॉफ्ट आहे आणि आता खरडं चिकन खाऊन बघूया की चिकन कसं आहे. दिसतंय तर एकदम सुरेख, अप्रतिम. आणि आता खाऊन बघूया. अमेझिंग. एकदम असं झणझणीत जाळ आणि धूर आहे आणि एकदम भारी लागतंय. जसं ॲक्युरेट आपण कोल्हापूर पद्धतीत बनवतो, एकदम छान सॉफ्ट चिकन शिजलेलं आहे. ज्यांना एकदम स्पायसी आवडतं, तिखट झणझणीत आवडतं, त्यांनी हे मस्ट ट्राय आहे. आल्यावर ही डिश एकदम युनिक आहे आणि छान बनवले. एवढी ती बोलतात ना, एक Kolhapuri पद्धतीने जे बनवण्याचा पद्धत असते आपली, त्याच पद्धतीने बनवले, त्यामुळे खाताना जी मजा येते ना, क्लास, एकच नंबर. खरडं चिकन खाल्लं, अजून पण असं होत आहे, एवढं तिखट होतं, छान झणझणीत होतं. आणि आता आपण आपले रस्से ट्राय करूया की रस्से कसे आहेत. हा आहे पांढरा रस्सा आणि पांढरा रस्सा कसा आहे तर टेस्ट करूया. अप्रतिम, ॲक्युरेट गरम मसाल्यांचा स्वाद, चिकनच्या पाण्याचा स्टॉक एकच नंबर आहे आणि मला खूप आवडलेला आहे. एकदम बोलतात ना Kolhapuri पद्धतीने बनवलेला. आणि आता अळणी रस्सा बघूया कसा आहे. अमेझिंग, मस्तच. म्हणजे या आता तांबडा रस्सा कसा आहे ते बघूया टेस्ट करून. एकदम मस्त, ऑसम आहे. ही डिश तर आवर्जून मस्ट ट्राय आहे. इथे आलात तर कोल्हापूरची ऑथेंटिक चव इथेच भेटणार आहे. आणि हे रस्से आहेत ना, हे जेवणाची चव वाढवणार आहेत आणि तुम्हाला इथे वारंवार बोलवणार आहेत हे खाण्यासाठी. एवढे ऑसम रस्से आहेत, अप्रतिम. आज मजा येणार आहे जेवायला. अस्सल Kolhapuri जेवण भेटतंय. तर कधी येताय मग तुम्ही Kolhapur ते मालवण चव चाखण्यासाठी? एकाच छताखाली तुम्हाला छान असं Malvani Kolhapuri ऑथेंटिक जेवण भेटणार आहे. ऑसम.
तर मंडळी चला आता मस्त असं राईस सोबत खरडं चिकन आणि रस्से खाऊन बघूया कसे लागतायत. वा छान, बघा मस्त असं चिकन आहे. खरडं चिकन एवढा ऑसम बनवलं ना. आणि मी आता एक करी खाणार आहे भातासोबत. खाऊन बघूया आपण एक करी आणि भात. अप्रतिम, मस्त अशी एक करी आणि आपले असे रस्से. एक नंबर. खरंच ऑथेंटिक चव खायची असेल तर मला मस्ट विजिट आहे इथं कोल्हापूर ते मालवण रेस्टॉरंटला. या चव चाखून बघा, तुम्हाला खरंच आवडणार आहे. एवढी ऑथेंटिक चव आहे. रश्श्यांना खरडं चिकन असू दे, सोलकढी असू दे, सगळं A1 आहे. तुम्हाला जरूर आवडणार आहे तुम्ही इथे आल्यावर. तर एकदा डेफिनेटली तुम्हाला व्हिजिट करायचं आहे कोल्हापूर ते मालवण ऑथेंटिक चवीसाठी. तर चला आता हे सगळं मी संपवते आणि मग आपण भेटूया आपल्या स्वीट डिशला. तर मंडळी खूप असं टिपिकल Kolhapuri आणि Malvani जेवण, खूप मजा आली. जेवण एवढं क्लास होतं ना की खरंच तुम्हाला मजा येणार आहे. आपले Kolhapuri डिशमधले तांबडे पांढरा रस्सा असू दे, तो अळणी रस्सा असू दे, एकच नंबर होता. मला तर पर्सनली खूप ती डिश आवडली, खरडं चिकनवाली एकच नंबर होती. आणि आपली Malvani डिशमध्ये आपण घेतलेली Surmai Thali, Surmai Thali पण A1 होती, खूपच मजा आली. बांगड्याचं कालवण असू दे, सोलकढी असू दे, ती सुकी चटणी असू दे, खूप अप्रतिम होती आणि खूप युनिक होती. खाऊन खरंच खूप मजा आली. आणि सगळे Food असे ऑसम आहेत आणि ह्याच्याशिवाय पण तुम्हाला अजून व्हरायटीज मिळणार आहेत इथे आलात तर. तो सो नक्की एकदा व्हिजिट करा कोल्हापूर ते मालवण रेस्टॉरंटला. खूप अमेझिंग अशा वेगवेगळ्या डिशेस तुम्हाला खायला मिळणार आहेत. आणि आत्ता आपली वेळ आलेली आहे स्वीट डिशची. तर जेवल्याच्या नंतर फायनल टच हा हवाच आणि फायनल टचसाठी आता मी घेतलेला आहे इथे खरवस. आणि चला आता टेस्ट करून बघते की खरवस कसा आहे, खाऊन बघूया. मस्त, फार अप्रतिम चव आहे. थोडी चव पण वेगळी आहे, खूप रिच टेस्ट येते खाताना आणि अमेझिंग लागतोय खरवस, खूप मस्त छान. आणि मंडळी एवढा छान खरवस आहे आणि ह्याची टेस्ट वाढते ती कशामुळे माहिती आहे का? ह्या खरवस आहे ना तो गुळातला आहे आणि त्याच्या कलरवरनं पण तुम्हाला समजत असेल की खरवस गुळातला आहे आणि खूप सुंदर लागतोय गुळातला खरवस, एकच नंबर.
की मस्त ट्राय आहे स्वीट डिशमध्ये, एक नंबर लागतो, मस्तच. म्हणजे खूप असं अप्रतिम असं जेवण झालंय, स्वीट डिश झाली आणि सगळ्याच्या मागे काहीतरी कारण नक्कीच असणार, कारण एवढं क्लासिक जेवण मिळत आहे, ॲक्युरेट टेस्ट, ॲक्युरेट चव, सगळ्याचं प्रमाण A1 होतं. ते खरवस असू दे, Kolhapuri डिश असू दे, नाही तर Malvani असू दे, सगळ्याचा जे बॅलन्स आहे ना तो उत्तमरित्या सांभाळलेला आहे इकडचे ओनरने. इकडचे ओनर कोण आहेत आपण तेच आज जाणून घेणार आहोत आणि या त्यांनाच आपण आता भेटूयात. तर नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. नमस्कार, सुनील पाटील.
ओके. आणि आपली कोल्हापूर ते मालवण ही जर्नी कशी काय?
ॲक्च्युली माझं फर्स्ट रेस्टॉरंट हे व्हेज आहे. व्हेज म्हणजे इथे मेझो मुंबई मॅजिक करून माझं हे 12-13 वर्षाचं आमचं रेस्टॉरंट होतं.
ओके.
मग ह्याच्यानंतर मग आम्ही आता विचार केला की काहीतरी नवीन स्टार्ट करायचं होतं मला करून. तर मग मी बरेच टायमापासून असा माझा विचार चाललेला की काहीतरी Ghatkopar मध्ये, Ghatkopar स्पेसिफिक आणि Ghatkopar मध्ये असं नॉनव्हेजसाठी काही जास्त नाही आहे फॅमिलीसाठी करून. आणि इकडे बरेचसे कोल्हापूरचे ते आमच्या भागातले भरपूर लोक आहेत, प्लस मालवण साईडचे पण भरपूर. विचार केला की दोघांना एकत्र कसं एकत्र आणायचं. मग मी त्याप्रमाणे काय केलं की नाव पण तेच केलं, कोल्हापूर ते मालवण असं नाव ठेवून मी आणि माझा एक पार्टनर आहे, आम्ही दोघांनी मिळून हे स्टार्ट केलं पूर्ण.
आणि एवढी ॲक्युरेट चव आणि छान आपलं क्लासिक अँबियन्स वगैरे सगळं कसं काय मॅनेज करता तुम्ही?
मॅनेज म्हणजे कसं आता हे म्हणजे यूज टू झालो आम्ही या गोष्टीसाठी करून. म्हणजे आता ह्या बिझनेसमध्ये मला नाही, माझ्या वडिलांपासून आजोबा, वडील, आता मी म्हणजे माझी फोर्थ, आम्ही आणि माझा मुलगा, आता फोर्थ जनरेशन आमच्या या फील्डमध्ये करून. आता सवय झाली या गोष्टींची आम्हाला.
तर सर मी ऐकलं असं की तुम्ही आहार संघटनेचे उपाध्यक्ष आहात, तर ते कसं काय?
नाही, मी ॲक्च्युली मला ॲज ए व्हाईस प्रेसिडेंट की म्हणजे आमची जी संघटना ही जी काम करते ही हॉटेल व्यवसाय लोकांसाठी ही संघटना आम्ही बनवलेली आहे करून.
हां.
त्यामध्ये कसं असतं, आमचं प्रत्येक वर्षी इलेक्शन असतं आमचं. तर त्यामध्ये मी आता मला नाही नाही म्हटलं तरी एक 13-14 वर्ष झाले हॉटेल असोसिएशनमध्ये मला ॲज ए व्हाईस प्रेसिडेंट करून मला. आणि मग ते पण मी बघतोय, हॉटेल असोसिएशन पण मला मॅनेज करावं लागतं आहे आणि रेस्टॉरंट पण मला मॅनेज करावं लागतं आहे.
आणि आपले मसाल्यांचा काय सिक्रेट आहे, कारण खूप छान चव होती.
हां, मसाले आम्ही कसं आम्ही घरगुतीच मसाले बनवतो, कारण मी, माझी मिसेस आणि आई ही कोल्हापूरची आहेत करून. तर तिकडनं आम्ही मसाले वगैरे स्वतः तिकडनं सर्व मसाले बनवतो, बनवून आम्ही हे आणतो. आम्ही कुठले रेडीमेड मसाले आणत नाही आहे, सर्व घरगुती मसाले आमचे असतात.
हा एवढा चांगला अनुभव एकाच कारणामुळे आहे की एवढा वर्षाचा अनुभव आणि आहार संघटनेचे उपाध्यक्ष असल्याचा अनुभव, परत आपला आधी एक प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, त्याच्यात मॅक्सिकन वगैरे सगळेच तुम्हाला प्युअर व्हेज डिशेस मिळतात, ते सुद्धा आहे, त्याचा अनुभव आहे. त्या दोन अनुभवानंतर हे तिसरं आपल्याला एम्पायर दिसतंय, कोल्हापूर ते मालवण. तर एवढी सुंदर चव मिळण्याचं कारण हेच आहे. तर तुम्ही या एकदा व्हिजिट करा नक्की. तर सर तुम्ही पण काय सांगाल सबस्क्रायबर्सला?
मी सबस्क्रायबरना हे सांगतो की एकदा या, आमचे टेस्ट करा जेवण करून आणि मला तुमचं फीडबॅक द्या. That's thank you.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि कोल्हापूर ते मालवणला व्हिजिट करायला अजिबात मिस आउट करायचं नाही. या सॅटर्डे संडेला नक्की आवर्जून व्हिजिट करायचं आहे कोल्हापूर ते मालवण. तर टिल then bye. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.